गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, सणोत्सवाच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी संगमनेर शहर, तालुका आश्वी आणि घारगाव या पोलीस कर्मचाऱ्यांसह होमगार्ड, केंद्रीय राखीव सुरक्षा दलाच्या पथकाने संगमनेर शहरातील विविध भागामधून पथसंचलन केलं. संगमनेर उपविभागामध्ये नव्याने दाखल झालेले पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर, संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, संगमनेर तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, घारगावचे पोलीस निरीक्षक दीपक भदाने, आश्वीचे पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्यासह चारही पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि केंद्रीय राखीव पोलीस दल, सर्व पोलीस वाहने यांनी पथसंचलनामध्ये सहभाग घेतला होता. पोलिसांच्या पथसंचलनावेळी वाहतूक एकेरी करण्यात आली होती. केंद्रीय राखीव पोलीस दल आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथसंचलनास संगमनेर शहर बसस्थानकापासून सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर पथसंचलन छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नवघर गल्ली, दिल्ली नाका, जोर्वे नाका, जामा मस्जिद, देवी गल्ली, सय्यद बाबा चौक, मेन रोड, माळीवाडा मार्गे संगमनेर शहर पोलीस ठाणे असे हे पथसंचलन संपन्न झाले. शहरामधून पथसंचलन करणारे पोलीस पाहून सर्वजण अवाक झाले होते. संगमनेर शहरामध्ये गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन्ही उत्सव शांतताप्रिय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात, परंतु समाजामध्ये काही दोन चार समाजकंटक असतात, ते वातावरण बिघडवत असतात. या उत्सवाच्या काळामध्ये काहीतरी करण्याचे त्यांच्या डोक्यामध्ये चालू असते, मात्र त्यांना जरब बसावी यासाठी संगमनेर शहर, संगमनेर तालुका, घारगाव, आश्वी, राज्य राखीव पोलीस दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दल, रॅपिड ॲक्शन या सर्व पोलीस दलांच्या मार्फत संपूर्ण शहरामध्ये पोलिसांचे पथसंचलन करण्यात आले आहे.
संगमनेर शहरामध्ये एक पोलीस रूट मार्च आयोजित केला होता. पूर्ण गणपती विसर्जन मार्ग आणि ईद उलची जी मिरवणूक आहे त्याची मार्ग, या दोन्ही मार्ग या रूट मार्चमध्ये कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या रूट मार्चकरिता अहमदनगर पोलीस दलातील संगमनेर डिव्हिजनमधील एक वीस अधिकारी, शंभर कर्मचारी, पंचवीस होमगार्ड आणि एक एस आर पीचा प्लाटून, तसेच केंद्रीय पोलीस बलाचे रॅपिड ॲक्शन फोर्सची एक पूर्ण कंपनी, तीन अधिकाऱ्यांनी शंभर जवान त्यांचे या रूट मार्चसाठी उपस्थित होते. या रूट मार्चचा उद्देश की समाजामध्ये संगमनेरची सर्व जनता तशी शांतताप्रिय, उत्सवप्रिय उत्सवप्रिय आहे, परंतु काही समाजामध्ये एक दोन टक्के लोक असे असतात की ज्यांच्याकडे आपण उपद्रव मूल्य असू शकतं. तर अशा लोकांनी काही त्यांच्या मनातील जे काही वाईट विचार असतात त्या विचारापासून त्यांनी परावृत्त व्हावं, पोलीस दल सक्षम आहे त्यांच्यापर्यंत जावं मेसेज, म्हणून हे रूट मार्च घेण्यात आला होता. आमच्या रूट मार्चमध्ये ज्या ज्या लोकांनी आता सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि संगमनेरच्या जनतेला या गणेश उत्सव आणि ईदच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.